जय श्रीराम मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ होणार आहे आपला पुणे नागपूर गुलटेकडी मार्केट, ते पण आरोलीमधून. तर आपण आलेलो आहे गाडी भरायला. तर आत्ता आपण सध्या आहे प्रिया हॉटेल. तर या हॉटेलचं लोकेशन आहे. तर इकडं हॉटेल आहे पा, प्रिया रेस्टॉरंट. आणि आपण गाडी लावली होती इथं. हे आपला हत्यार. ते बाकीच्या पण 4-5 गाड्या लागेल. तर आपलं जेवण बिवण सगळं झालेलं आहे. अक्षय गेलेला आहे पाणी भरायला, बाटल्या घेऊन गेलाय. तर आता आपण डायरेक्ट पार्टीवाल्याच्या दारात जाऊन थांबायचं आहे आपल्याला. का तर इकडं ती 2 वाजत आलेले आहे, 3 वाजता बोलवलेलं आहे. त्याच्यामुळं आत्ताच जाऊन थांबू, म्हणजे कसं त्यांना फाऱ्या बिऱ्या बांधायला टाइमच लागत त्या हिशोबाने. तर बाकी काहीच नाही. तर मग आता निघू इथून आणि जाऊ त्याच्या दुकान नाही का, गाड्या जाऊन थांबू. तर चला तर मग काय जाऊ तिथं. काय तर भावांनो चाललोय आता आरोलीकडं. का तर आरोलीमधून 4-5 किलोमीटर हॉटेल आहे ते, 4च किलोमीटर जादा नाही. तर पाहिलं इकडं वडे कसे आणि लय गाडी आपटात या रोडला, सिमेंट रोडला, पंचायत रोड आहे. तर बाकी काहीच नाही. तर रावल्या पण गेलेलं आहे भरायला ना, आपण पण चाललेलो आहे भरायला. तर जे समोरचं जे टावर आहे का, टावर पाशी जाऊन थांबायचं आहे. आणि जावा येतीन तवा येतीन ते. तर आपलं काय आहे मग बाकीचं पडीच घ्यायचं काम करायचं, दुसरं काही नाही. पण दुकानात टाकलेत 80 कट्टे, इथं आहे 30 कट्टे परत. तर बाकीचं माल परत दुकानावरचे. निम्मी गाडी भरून झाली ती. आज दुसराच आलेला आहे शूटर. तर बाकी काही नाही, एवढे कट्टे टाकून घ्यायचे, परत दुकानावर जायचं नाही का. माल कमी आहे, 10.5 टनाच्या आज, नाही 12 टनाची गॅरंटी होती आपली. काय तर मग कागद बिगद टाकून घेतले वरती दोन्ही, का तर ठेवायला जागा नाही आपल्याकडं. तर झाली महिना ईदवर. तर आल्या किती बघा 4 थप्प्या. तर ही थप्पे आता समजा किती 4 थप्प्यात किती गोण्या बसायच्या बसून बसून. आणि ते माल सुद्धा आलेला आहे दुसरा, हे ट्रॅक्टर बिंगो म्हणा पटकन. तर मग काही नाही, तर होऊन जाईन टप्पन कार्यक्रम आजचा.
काय तर भावांनो, झाली ना फायनल, थोडीच राहिली फक्त. आता या गाडीतला माल टाकायचा, तर तिशी कट्टे राहिलेले आहे. तर अक्षय पाहिला कसा पाणी मारवायला आहे वरती. तर काहीच नाही, लय त्याला अजून 20 मिनिटाचा खेळ राहिलेला आहे. 20 मिनिटाच्या आत म्हणजे ज्यादा काही नाही. किती वाजले? 6:18, म्हणजे 6:30 गाडी सुटत असते आपली फुल धिंगाणा एक्सप्रेस मंडी. तर काही नाही, दावा बिवा काढून ठेवले जाळी मारायला. फक्त त्यांचा माल टाकून झाला का लगेच जाळी मारून येतो. तर माझं जाळी बिळी मारून झालेलं आहे एकदम ओके. आता फक्त त्या पिकअप मधला माल टाकायचा आहे, बाकी सगळं झालेलं आहे. तर हे समोर पिकअप आलेली का, हिच्यातला माल आहे. मग काय तर भावांनो, आलेलो आहे आता रिंग रोडला. तर रिंग रोडला नाही का काय आता एवढं ट्रॉफिक वगैरे काही नाही आहे, तरी आपण लगातार 80 ना वड राहिलो तिला. का तर मंडी माल आहे, मंडीचा माल आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आपला त्यो हॉर्न बंद आहे, आज योच चालू आहे फक्त.
हा,
का तर त्याने हवा लीक व्हायची म्हणून तो काय बंद करून ठेवला डायरेक्ट.
हा हा
आणि कंपनी चालू आहे, येऊ करून त्याच्याकडे केल्याच्या नंतर तो पण म्हणलेला येतो तुला करून देतो.
हा का? बरोबर, येतो मी आल्यावर जाऊ आपण. सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम आला असेल तर.
आता हवा लीक असतो काही उपयोग नाही ना त्याचा वाजून सुद्धा.
आता 2-3 दिवसात ते सॉफ्टवेअर घ्यावं लागेल त्याला.
तर बाकी काहीच नाही, फक्त वाढायचं काम करायचं आज.
अपडेट करून बघ ना, अपडेट केलं तर क्लिअर होतं ते.
तर मागं 3 गाड्या आहे आणि आपली काय 9275 भरेल नाही आहे. आणि आज काय विषय आला, तिथे दुसरी गाडी होती म्हणून ती काय भरली नाही.
आता इंटरनेट न्यायचं, त्यानंतर तिथं सॉफ्टवेअर सेटिंग मध्ये जायचं, त्याच्यावर सापडेल मग सॉफ्टवेअर अपडेट.
उद्या सुटन ती गाडी. उद्या सचिन भाऊ आणि राहुल या 2 गाड्या सुटन उद्या. तर भावांनो थांबलो होतो समृद्धी जेटला नाही का, म्हणजे जिथं सर्कल आहे का, सर्कलच्या अलीकड. तरी आपली जान जान भाई जान आणि अक्षय गेला आता हे आणायला बदाम शेक, हे मिरचीची धन्नो. तर टायर वगैरे सगळं चेक केलेलं आहे. आणि हे बा पाहिला का, पाहिला लोकांसारखं पळायचं जीव तोडून कष्ट डायरेक्ट आहे गाडीत. तर काय मग चला काय तर भावांनो, मग हे पाहिलं का चालू गाडीत फालुदा खायचं काम चालू आहे. हे पाहिलं का अक्षय भाई सुद्धा बसलेला आहे. भाई भैया पण आहे साहेब ग्रुप मधल्या पोरांसारखं कोण मजा करीन का?
कोणीच नाही, कोणीच नाही करूच शकत.
कोणाच्या कामाने फक्त लोक तोडायचं पळायचं ना, असं खायचंच. हा निवांत.
अरे जलने वालों की दुआ, जलने वालों की दुआ.
कोणाची एकदम मजात. का जर नाही का लय जण आमच्या मुळा उठलेले आहे, तुम्हाला पण माहिती आहे, पण आम्ही टेन्शन काही घेत नाही, मस्त एन्जॉयमेंट. का तर लय जण असे का लोक तोडणार, मस्त 100 ना पळणार, नाही मजा नाही त्याच्यात. निवांत चालायचं निवांत.
खाली गेल्यावर चालला 40-50.
हा आणि वर 100 ना चालणार आणि खाली नाही का 60 70 60 70 50 हे स्पीड. आपण वर 80 नाही आणि खाली पण 80 ना चालवतो. तर निवांत मंडी द्यायची, नो टेन्शन.
मग काय तर भावांनो, आलो ना मालेगावला. तर काय लयच बोर झालतो म्हणून इंस्टावरला व्हिडिओ पाहत चाललो होतो, कारण बोरला झालो. तर आपल्या जोडीदाराची व्हिडिओ आहे, बाकी कोण नाही. तर हे मालेगाव आणि तुम्हाला तर माहिती झोपलाय अक्षा आणि मी गाडी चालू राहिलो. तर आता किती वाजते माहिती का? 11. आता आहे आपण मालेगाव. गाडी आपली सरासरी चालू आहे 80 लॉक. काय तर भावना, मग आलेलो आहे आता जालना पास करून बदनापूरला आहे. तर एक पुढे एक गाडी आहे, माग एक दोन गाड्या माग आहे. तर खाली सुद्धा फुल रिपीट चालू आहे. वन लेफ्ट पट्टा धरून लेफ्टचा पट्टा दाबून धरलाय आणि जरा रिपीट चालू आहे नाही का. खतर बरं हे ओव्हरटेकला टप्पन टाकता येते, राईट साईडला गाड्या राहते त्याच्या हिशोबाने. तर बाकी काहीच नाही, तर बघूया पुढं. मग भावांनो आलो आता ढोरकीनमध्ये, म्हणजे गंगापूर फाटा नाही का आपला, वाळूंज पास करून. तर आता ही झालेलो आहे. तर वाळूंच्या टोलवर थांबलो, स्टिंग डाळ घेतली नाही का, एक हेल घेतली. तर कसं तुम्हाला माहिती आहे, हे आपण काय दुसरं काही खात नाही, त्याच्यामुळे एक हेल घेतली आणि एक स्टिंग घेतली, डाळ घेतल्या खायला नाही का. तर बाकी काहीच नाही. आता बघू शकता तुम्ही, आता पण आपली गाडी रनिंग मध्ये आहे आणि अक्षय अजून सुद्धा झोपलेला आहे, अजून काय उठलेला नाही. तर हे पाहिलं का खायचं नियोजन. तर चला मग काय तर भावांनो, आपण आता जस्ट शिक्रापूर पास केलंय, एक 2 किलोमीटर पुढे आलोय. का तर ट्रॉफिक होता थोडं तिथं बसवले, त्याच्यामुळं काय तिथं वगैरे शूट वगैरे नाही घेतला, व्हिडिओ बनवला नाही. तर आता काय अजून एक तासात जाऊ आपण तिथं नाही का, समजा 6:30 पर्यंत जाऊ. तर अक्षय भाई अजून काय उठलेला नाही, अजून काय झोपेले. तर आपल्या हिशोबाने काय करायचं, त्याला नाही का मार्केटला गेल्याच्या नंतर उठून द्यायचं, म्हणजे तो गाडी खाली करून घेईन आणि आपण झोपून घ्यायचं नाही का, म्हणजे आराम करायचा. तर पाहू अजून अर्धा तासात आपलं सर एक तासात जाऊच आपण, प्रयत्न तर करू तसं जायसारखे. तर काही नाही काय तर भावना, आपण आलेलो आता जवळजवळ मार्केटच्या अलीकडे. तर हा हडपसरचा ब्रिज पास करून आल्याच्या नंतर पुढला रोड नाही का तो आहे, त्याचं नाव पण नाही माहिती आपल्याला, म्हणजे काहीतरी बांधले त्याला. तर पाहू काय तर भावना, मार्केटचा टाइम तर संपला पूर्ण, 11:30 वाजले. तर या सगळ्या गाड्या खाली झालेल्या बाहेर काढून राहिल्या आता. वेस्ट बंगालवर मिरची भरून आलता आणि आपली पाहिली का समोर उभा आहे, आपली सकाळीच खाली झाली ती, लवकरच खाली झाली, त्याच्यामुळे आता मग किती वाजले, 11:30.
<coughs> मका ठसका उरला म्हणून इकडे बसलोय. काय तर गाडी बिडी झाली खाली, तर आता जायचंय भरायला. तर तो आता तर म्हणलं गाडी बाहेर काढतो, सगळं ट्रॉफिक ट्रॉफिक लागलं इथं. वाकड्या तिकडे उभे करीत राव मक्कार. त्याच्यात आपलं डीएफ संपत आलं यो. बाकी सगळं.
गाडी आतमध्ये घेतानीच फक्त ते दाखवतात की आम्हाला लई गरज आहे. गाडी बाहेर काढतात तुमची कशी आहे?
हा तेच ना. हो, काय एवढं नाही आता, त्यांची सुट्ट्या झाल्या असणार आहे. फायनल आपली गाडी खाली झालेली आहे, सगळं झालेलं आहे. भाडं बिडं घेऊन आपण डायरेक्ट पार्किंगला येऊन थांबेले. भाडाचं नियोजन झालेलं आहे, पण अजून <coughs> काय फोन नाही आला समोरच्याचा. कारण मी त्याला फोन केला तेव्हा म्हणे, 10 मिनटं थांबा म्हणे, मग तुम्हाला सांगतो कुठं यायचं काय. तर बघू कुठं जायचं आहे काय भरायला आणि घेऊ गाडी भरून. आजच्या तारखेलाच गाडी भरणार, असं नाही का उद्या भरणार, आजच भरणार आहे. तर या ब्लॉकला इथं डी एंड करू आणि भेटूया पुढल्या नेक्स्ट ब्लॉकमध्ये. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील.